भरलेलं घर असलं तर मला आवडत <laughs> जेव्हा माझं था लग्न झालं तेव्हा मी म्हणत <laughs> ते होते आपण एकत्र राहूया तेव्हा माझे चुलत सासरे होते ज्यांच्या घरात मी वाकोल्याला राहत होते ते मला म्हणाले नाही विंगड ते म्हणजे वेगळे वेगळे राहा <laughs> त्याच्यानी प्रेम राहत एकत्र राहून मग त्याच्या बायकोनी शिकवलं म्हणून ह्याच्या बायकोनी सांगितलं म्हणून ती मग भांडण होतात <laughs> त्यामुळे ते म्हणाले तुम्ही विंगड राबाती तुमचे सासरे माझे सासरे, तुलत सासरे। <laughs> गेले ते आता पण मला पण मग तेच वाटत की एकत्र राहून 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 काहीतरी कुरघोड्या निघतातच कारण पुरुष चार एकत्र राहू शकतात बायका नाही राहू शकत काहीतरी उंगली होतेच मग भांडणं होतात मग एकमेकाची तोंड बघत नाही त्यापेक्षा वेगळं राहावं प्रेमाने राहावं आजकाल आपण सोशल मीडियावर बघतो बघा सासू आणि सुनेच्या नात्याविषयी बऱ्याच रील्स व्हायरल होतात की असं असावं तसं असावं तर सासू सुनांचं हे नातं आहे ना खर तर जर टिकवलं छान निघत ते खूप छान होऊ शकतं मी म्हणत नाही की ते आई आणि मुलीचंच असावं ते मैत्रिणींच असावं ते दोन सख्यांचं असावं किंवा दोन जणी स्त्रिया भेटतात त्यांच्यात कसं सख्य असल्यावर ते तसं असावं मला असं वाटतं की प्रत्येक सासू ही सून असते प्रत्येक सासू ही सून असताना मुलगी असते तिची आई असते प्रत्येकीला त्या डेव्हलपमेंटमध्ये तसं तसं वागावं वा लागतं तर मला असं वाटतं की आपली आई जर आपल्या सुनेला सांभाळून घेत असेल तिला समजून घेत असेल तर आपण का नाही त्यांना समजून घ्यायचं आपण हे समजून घेतलं पाहिजे मी जर तुला समजून घेतलं तर तू मला समजून घेते त्याच्यानी दुरावा वाढत नाही एकत्र राहू शकतात आपण आता माझी पण सून आहे आमची भांडणं नाही आहेत पण मी जास्त शिकवायला जात नाही दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट हा कारण ती पण शिकलेली आहे ती नोकरी करते मग मी कशाला तिला शिकवायचं तिची पद्धत वेगळी असेल एखादं काहीतरी वेगळं असतं तेव्हा आपण सांगतो असं नाही ग असं ऐकलं तर ठीक आहे फोर्स नाही करायचा बरोबर मला असं वाटत ती तिच्या घरात सुखानी आहे ना बरोबर मी माझ्या घरात आहे मग ते सगळं चांगलं होतं आणखीन एक असतं की आई वडील वयस्कर झाले की आपण मुलं म्हणतात ना की बरेच आपल्याला येतात की एकत्र राहा त्यांच्या सोबत राहा तर मुलांचं असतं किंवा काही असं नाही तुमची तुमची स्पेस तुम्ही जपा आमची आमची स्पेस आम्हाला जपू त्यांनी आई वडील वेगळे राहतात मुलं वेगळी राहतात तुमचं म्हणणं काय का ठराविक वया आई वडिलांनी आपल्याला बघितलं आहे आपल्याला लहानाच मोठ केलं आहे आपलं सगळं आपल्या आमच्यासाठी दिलंय त्यानं त्यांच्या पडत्या वयात सोडता कामा नाही त्यांना आपल्या बरोबर ठेवलं पाहिजे कारण आता त्यांची वेळ आलेली आहे आता आमची आई होती मी पण आईकडे जायची मी कधीतरी म्हणायची आई तुझे केस विंचरते तिला माझ्या भावाचं खूप तो सगळं करायचा ना इतकी वर्ष त्यांनी तिला जेवण कर तिला आंघोळ घाल तिचे केस विंचर तिचा डबा काढून ठेव तिच्या गोळ्या काढून ठेव मग ऑफिसला जा हे सगळं त्यांनी केलंय त्यामुळे तिला तोच आवडायचा म्हणजे मी म्हटलं तर तू नको तो पाहिजे तिला <laughs> पण आपण आपलं काम करायचं बरोबर बरोबर hmm. आता माझ्या आईचा बघ सत्तरावा पंच्याहत्तरावा ऐंशी वा सगळे वाढदिवस भावाने केले होते वा। पैसेवाले सुद्धा करत नाहीत आपल्या आई वडिलांचे निश्चित त्या पोरांनी केलं होतं म्हणजे तुमचं म्हणणं आहे की आई वडिलांनी जपलं पाई आई वडिलांना जपलं पाहिजे मुलांनी त्यांच्या वया माझ्या नवऱ्याची सासू होती मावशी होती एक हो त्या एकट्याच होत्या मी त्या वाकोल्याच्या घरात राहत होते त्यानं आणलं होतं आमच्या घरी तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं तुम्ही आमच्याबरोबर राहा नको नको तुम्ही राहा मी जाते गावाला मी म्हटलं होतं कारण म्हातारी बाई होती म्हणून मी म्हटलं आमच्याबरोबर बरोबर बरं तुम्ही आता मिस्टरांचा उल्लेख केला तुम्ही मगाशी मला म्हणाला प्रणाली मी हे दाखवलं ना की लोक कमेंट मध्ये उगासली लोकांना काय झालंय माहितीये हल्ली मीडिया प्रत्येकाला वाटतं माझ्या बापाचीच आहे कारण कोणी काही करू दे काही बोलू दे बोलतात वाटेल तसे माझं काय म्हणणं आता एक नवरा बायको आहे ते त्यांना आवडतं नाच करायला ते दोघं बायको त्यांच्या घरात नाच करतात तर तुमच्या बापाचं काय केलं त्यांना आवडतं ते करतात तर करू दे ना मला उद्या इथे धिंगण असं वाटेल मी घालीन माझ्या घरात घालीन त्याच्यावर तुला ऑब्जेक्शन घ्यायचं काहीच कारण नाहीये कारण मी तुझ्या घरात नाही तस मागच्या वेळेला जेव्हा हे मी फोटो दाखवत होती तेव्हा कॉमेंट मध्ये मी वाचलं अरे नवऱ्याचा फोटो नाहीच आहे कोणत्या तरी स्त्रीने केलेलं हे असेल त्यांना ते नाव नाही मी वाचलं कॉमेंट वाचत गेली त्याच्यामध्ये मी नाव नाही वाचत काही लिहितात तुम्ही फोटो बघा ना नसेल बघायचं ना तर ते बंद करून टाका पण कशाला तिचा नवराच नाही मग त्याचा भाऊच नाही दाखवला त्याची <laughs> आईसच नाही दाखवली कशाला जे दिसत आहे ते बघा आवडलं तर पुढे जा नको असेल तर बंद करा नका hmm. ना बोलू वाईट वाटत प्रत्येकाला <laughs> नका बोलू त्यामुळे रागही येतो वाईटही वाटत बरं आम्ही काय बोललो की ते तुम्हाला झोंत त्यामुळे तेही बोलायचं नाही बरं घराच्या संकल्पना असेल प्रत्येकाच्या छोटं घर बोलतात काय छोट्या घरात राहायचं लेखी छोट्या घरातही तो जिव्हाळा जपता येतो का की त्यासाठी मोठं घरच लागतं तुला सांगितलं मी <laughs> आम्ही लहान होतो नाना चौकात <laughs> राहत होतो आता तिथे मोठे टॉवर झालेत म्हणजे <laughs> आमचं घर चार मजल्याची बिल्डिंग होती दहा बाय दहाचं घर होतं आमचा बंब बाहेर होता म्हणजे पोलीस वर दारूची भट्टी लागायची पहिल्या मधल्यावर संडासाकडे तर पोलीस पहिले आले ना कि आमच्या बंबातच ती त्यांची काठी घालायची मग पप्पांचं आणि पोलिसांचं भांडण व्हायचं म्हणजे आम्ही एवढ्या आम लहान घरात तिथे चूल होती तिथे कंदील होता हुँ. ग्लोब वगैरे नंतर आले आमच्या लहानपणचं म्हणजे ऐंशी वर्षापूर्वीच बरोबर चूल होती आई सारवायची म्हणजे मुंबईतही मुंबईतही हो म्हणजे आपल्याला छान त्यासाठी मोठं घर असावं असं तुम्ही स्वतःला सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होत मी दहा बाय दहा मध्ये राहिली आहे आतली खोली आणि बाहेरची खोली तशामध्ये राहिली आहे नंतर मग पप्पांच्या बरोबर तू बीएचके मध्ये राहिलो आहोत म्हणजे राहत गेलो माणसं तीच आहेत वागणं तेच आहे फक्त आपण त्याला सगळ्याला सामावून घेतलं ना की सगळं व्यवस्थित होत त्यामुळे मी तुला सांगते जॉनी भाईच्या घरी मला त्यांनी बोलवलं जॉनी भाई जॉनी लिव्हर जॉनी लिव्हर ते फॅमिली फ्रेंड आहे तर त्यांच्या अँटॉफिलच्या घरामध्ये मी गेले होते तर असं बोलता बोलता विषय निघाला आप हो म्हटलं फटीचर बिल्डिंग मध्ये फटीचर तर फटीचरच बोलणार तेव्हा तुम्ही कुठे राहत होतात वाकल्याला हा फटीचरच होती ती म्हणजे आताही तिकडे फटीचरच आहे कधी पडेल अंगावर सांगता येत नाही